स्वर भीमरायाचे या भीम गीताच्या कार्यक्रमाने विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीची सांगता. विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसावी जयंती वेगवेगळ्या उपक्रमांनी साजरी करण्यात आली. त्यामध्ये माणगाव ते भीम ज्योतीचे आगमन, त्यानंतर ध्वजारोहण, त्याचबरोबर संविधान या विषयावरील व्याख्यान, तसेच समाजप्रबोधनावर भजन, त्याचबरोबर भव्यदिव्य विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची संपूर्ण तारदाळ नगरीत भव्य मिरवणूक काढण्यात आली. व शेवटी स्वर भीमरायांचे हा भीम गीताच्या सोहळ्याने विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीचे तारदाळ ता हातकणंगले जिल्हा कोल्हापूर येथे सांगता करण्यात आली. तारदाळ या नगरीमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भीमगीताचा कार्यक्रम राजवर्धन पगारे प्रस्तुत स्वर भीमरायांचे या कार्यक्रमाचे निवेदक महेश गोठणे सर, गायक लता अवनेकर, मिलिंद कांबळे, संग्राम कांबळे, ऑक्टोबर को बोर्ड ऑक्टोपड रमजान भाई, ढोलक हर्षवर्धन पगारे, ढोलकी ऋतिक करणे, साऊंड व्यवस्था अमोल, निर्माता राजेवर्धन प्रकारे. या कार्यक्रमाचे नियोजन समस्त बौद्ध समाजातील महिलांनी केले होते. त्यामध्ये महिला अध्यक्ष हेमा कांबळे, उपाध्यक्ष सुरेखा कांबळे, सचिव गौतमी कांबळे, खजिनदार नंदा कांबळे, संजीवनी कांबळे, सीमा कांबळे, प्रणाली कांबळे, शुभांगी कांबळे, संजीवनी कांबळे, विभावरी कांबळे, भारती कांबळे, शुभांगी कांबळे, आरती कांबळे, दीपाली कांबळे, पद्मजा कांबळे, साधना कांबळे, नीलिमा कांबळे, लक्ष्मी कांबळे, रंजना कांबळे, प्रज्ञा शिंदे, लक्ष्मी कांबळे, अमृता कांबळे, सुनीता कांबळे, भावना तारदाळे, लता कांबळे, सुनीता कांबळे, ललिता कांबळे, कविता कांबळे, अश्विनी कांबळे, सुनीता कांबळे व इतर सर्व महिला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीचे नियोजन व्यवस्थितरित्या पार पाडले. तसेच महिलांच्या व मुलींच्या विविध खेळाच्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्या स्पर्धेचे विजेते महिला व मुलींना बक्षीस देऊन गौरविण्यात आले. तसेच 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 विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीस जयंतीसाठी तारदाळमधून जिल्हा परिषद नियोजन समितीचे प्रसाद भाऊ खोबरे, यासीन मुजावर सर, मृत्युंजय पाटील, नयन कांबळे, रणजित पोवार, प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष सुनील शिंदे, दादासो सुतार, तंटामुक्ती अध्यक्ष रमेश नर्मदे, मनीष कांबळे, चंद्रकांत तांबवे शेठजी, मृत्युंजय पाटील, राजेंद्र कांबळे, सलीम पट्टेकरी, जावेद पट्टेकरी, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उपतालुका प्रमुख शिवाजी राजे भुयेकर, शहाजी कांबळे, राजेंद्र कांबळे, विलास कांबळे, उमेश कांबळे तारदाळकर, बबन गायकवाड, मार्तंड कांबळे, प्रल्हाद माने, नजीर नदाफ, संतोष कांबळे, दुर्वेश कांबळे, सतीश तारदाळे, भीमराव कांबळे, मयूर कांबळे, उत्तम कांबळे, उमेश कांबळे, सौरभ कांबळे, शशिकांत कांबळे, वसंत माने, ग्रामपंचायत क्लार्क विनायक वडर, विनायक कोळी, अजित वाडीकर, भाऊसू चौगुले यांचेसह तारदाळ ग्रामपंचायतचे सर्व सदस्य व गावातील नागरिकांनी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जयंती उपस्थित राहून मोलाचे सहकार्य केल्याबद्दल समस्त बौद्ध समाजाच्या वतीने आभार मानण्यात आले.